बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
आजही जनता काँग्रेससोबतच आहे. किती लोक दिग्गज नेते त्यांच्याकडे असतील, पण आजही Degloor-Biloli मतदारसंघातून काँग्रेसचेच उमेदवार 100% निवडून येणार आहेत. आणि आत्ताचे जे परवा काँग्रेसमधून जे BJPमध्ये गेलेले आमदार आहेत त्यांनी 100% 70 ते 80 हजार ते 1 लाख मतांमध्ये त्यांचा पराभव 100% होणार आहे.
तर आता त्यांच्या विरोधामध्ये आपल्या पक्षातर्फे असा कोणता उमेदवार या ठिकाणी खंबीर असणार आहे की त्यांना या ठिकाणी पराभव करण्यासारखा?
आमचे कोणतेही उमेदवार काँग्रेस पक्षाने कोणतेही उमेदवार दिले तरी त्यांनी या माणसाला चित केल्याशिवाय राहणार नाही. तर गेल्या 2.5 वर्षामध्ये जितेशने काय दिवा लावले हे सर्व जगाला माहीत आहे आणि काय काम केलं देगलूरसाठी, विकास काय केलं, कुठं काय केलं सगळ्यांना माहीत आहे. आणि परवा ज्या पक्षानं त्यांना निवडून दिलं त्या पक्षासोबत त्यांनी गद्दारी केली हे सर्व लोकांना माहीत आहे. आज किती त्यांच्यासोबत किती मोठे नेते असतील तरी मतदान करणारे हे सामान्य जनता आमच्या काँग्रेस पक्षासोबत आहे. मग त्याच्यामुळे कोणी कितीही काय केले, परवा ह्या ठिकाणी आणि या ठिकाणी कार्यक्रम घेतले तर त्या ठिकाणी किती लोक होते आम्हालाही माहीत आहे आणि किती वेळेस प्रवेश करून घेतले, एका माणसाचे ते 4-4 वेळेस प्रवेश करून घेतले. आणि परवा सुद्धा मागचे जेवढे जुने लोक BJPचे होते त्यांच्यासोबत एकही BJPचा माणूस त्यांच्या स्टेजवर नव्हता. हे खरं म्हणजे काँग्रेसचा विजय आहे.
टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विधानसभेचे वारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहत आहेत आणि विधानसभेचे इच्छुक काँग्रेस पक्षातर्फे खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकत्रित आलेले आहेत. आणि आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये जे वारसा चालत होता, जे जुना वारसा चालत होता त्याच्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये फक्त 1 ते 2 उमेदवार आपली इच्छुक उमेदवारी दाखवत होते. परंतु या ठिकाणी अशोकराव चव्हाण साहेब काँग्रेस पक्ष सोडून गेल्यापासून आपण पाहू शकता प्रत्येक तालुक्यामध्ये 20 ते 25 असे काँग्रेस पक्षातर्फे इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बळ आलेलं आहे. आणि आपण पाहू शकता Degloor-Biloli विधानसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी 25 ते 26 इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी वर्णी लागलेली आहे. आणि त्याच्यामध्ये पाहू शकता आपण गेल्या पोटनिवडणुकीमध्ये 2019 मध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब हे काँग्रेस पक्षातर्फे होते, मोठमोठे दिग्गज नेते होते. परंतु 2024 मध्ये आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये एकही दिग्गज नेता आता सध्याच्या ह्या पिरियडमध्ये काँग्रेस पक्षातर्फे नसून आता आपण पाहू शकता संपूर्ण जनता आणि कार्यकर्तेच आहेत. आणि Degloor-Biloli मतदारसंघामध्ये या ठिकाणी पाहू शकता जे वारसा चालत असते, राजकीय वारसा, त्याच्यातला एकही नेता आता काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारीसाठी इच्छुक नाहीये. या ठिकाणी नवीन संपूर्ण चेहरे Degloor-Biloli मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार आहेत. आज आम्ही या ठिकाणी पाहू शकता ज्या मोठ्या संकटामध्ये देगलूर शहराचे मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी पाहू शकता मोठी ज्या ठिकाणी गळती लागली होती काँग्रेस पक्षाला, त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी कर्तव्य निभावलेलं आहे. आणि आपण पाहू शकता 2024च्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता आपण पाहू शकता त्यांच्याकडे सुद्धा 25 ते 26 इच्छुक उमेदवारांची यादी आहे आणि याच्यामध्ये पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणचं उमेदवार निवडण्यासाठी त्यांना काय संघर्ष करावा लागत ते जाणूया. साहेब, आपण काय म्हणाल आहात की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुक उमेदवार आपल्या Degloor-Biloli मतदारसंघामध्ये आहेत, तर आपल्याला कशा पद्धतीने उमेदवार निवडता येईल? या ठिकाणी जुना वारसातला कोणताही उमेदवार नाही, तर काय होणार आहे काँग्रेस पक्षामध्ये?
जुना वारसाचा हिशोबच येत नाही. ज्या लोकांना निवडून दिलं आणि माननीय अगोदर कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर हे वारस कोणतेही वारस नव्हते, पण जेव्हा लोकांनी 2009ला लोकांनी निवडून दिले होते, त्याच्यानंतर त्यांचा वारसा म्हणून नंतर जितेश अंतापूरकर यांनी निवडून आले. पण यांनी परंपरा यांच्या राजकीय कोणी त्यांच्यासोबत नव्हते. आणि तुम्ही जे दिग्गज नेते तुम्ही म्हणत आहात, पण आमच्याकडे वारसा, आमचे प्रेरणास्थान कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण साहेब आहेत वारसा चालवणारे. त्याच्यानंतर माजी आमदार हनुमंतराव पाटील भेटमोकर साहेब आहेत, माजी मंत्री, माजी खासदार, आमचे मार्गदर्शक, आमचे सर्व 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 भास्करराव पाटील खतगावकर साहेब आहेत यांनी, आणि वरचे आमचे नाना पटोले साहेब असतील, आणखी श्रेष्ठी कोणी असतील, ज्यांनी काँग्रेस पक्षाला कोणते तिकीट देतील ते पूर्ण देगलूर शहर त्यांच्यासोबत राहील आणि काम करायला आम्ही सर्व तयार आहोत.
माजी आमदार होते ते भाजपाकडे आहेत आणि त्याच्यामधून काही आपल्या काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत अशी चर्चा आला उदाहरण आहे, तर आपल्यापर्यंत ती चर्चा आली आहे का? आणि तसे जर उमेदवार इकडे आले तर आपण त्यांना पाठिंबा देणार का?
तुम्ही परवाच लोकसभा पाहिलात की या देगलूर शहरामध्ये परवा पूर्ण दिग्गज नेते पूर्ण BJPकडे होते. आमच्याकडे आमचे प्रेरणास्थान कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांनी एकटे या ठिकाणी खंबीरपणे काँग्रेस पक्षाकडून उभा राहिले होते. पण जनता जनार्दन त्यांच्यासोबत खंबीरपणे उभा राहून देगलूर शहरामधून त्यांना 3500 लीड त्यांना देण्यात आलेलं आहे. तेव्हा सुद्धा या लोकांनी सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. आजही जनता काँग्रेससोबतच आहे. किती लोक दिग्गज नेते त्यांच्याकडे असतील, पण आजही Degloor-Biloli मतदारसंघातून काँग्रेसचेच उमेदवार 100% निवडून येणार आहेत. आणि आत्ताचे जे परवा काँग्रेसमधून जे BJPमध्ये गेलेले आमदार आहेत त्यांनी 100% 70 ते 80 हजार ते 1 लाख मतामध्ये त्यांचा पराभव 100% होणार आहे.
तर आता त्यांच्या विरोधामध्ये आपल्या पक्षातर्फे असा कोणता उमेदवार या ठिकाणी खंबीर असणार आहे की त्यांना या ठिकाणी पराभव करण्यासारखा?
आमचे कोणतेही उमेदवार, काँग्रेस पक्षाने कोणतेही उमेदवार दिले तरी त्यांनी त्या या माणसाला चित केल्याशिवाय राहणार नाही.
तर आपला ह्या जेवढे 20 ते 25 इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यापैकी कोणताही जर या ठिकाणी उमेदवारी घेऊन आला तर त्याला तुमचा पाठिंबा असणार आहे.
100% सर्व माझे सर्व जेवढे इच्छुक उमेदवार सर्व माझे बंधू आहेत आणि कोणालाही दिले तरी आम्ही सर्वांनी एकजुटने या ठिकाणी काम करणार आहोत आणि त्याच्याबद्दल काही हे नाही. आणि कोणी किती काय लावलं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये जितेशने काय दिवा लावले हे सर्व जगाला माहीत आहे आणि काय काम केलं देगलूरसाठी, विकास काय केलं, कुठं काय केलं सगळ्यांना माहीत आहे. आणि परवा ज्या पक्षानं त्यांना निवडून दिलं त्या पक्षासोबत त्यांनी गद्दारी केली हे सर्व लोकांना माहीत आहे. आज किती त्यांच्यासोबत किती मोठे नेते असतील तरी मतदान करणारे हे सामान्य जनता आमच्या काँग्रेस पक्षासोबत आहे. आणि किती लोकांनी पैसे वाटले काय वाटले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. 100% त्यांनी डोर टू डोर किती पैसे वाटले, परवा पण त्यांनी लोकसभेला खूप पैसे वाटले, पण लोकांनी दाखवून दिले की बाबा आम्ही सर्व जनता एक गोरगरीब जनता आमच्या काँग्रेससोबत राहणार आहे आणि 100% काँग्रेस पक्षाला निवडून देणार आहे.
खासदार अशोकराव चव्हाण साहेब या ठिकाणी परवा एक पक्षप्रवेशाचा मेळावा घेतला होता. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी असं उदाहरण केलेलं आहे की या ठिकाणी 100% भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार निवडून येईल आणि विकासाच्या मुद्द्यावर तोच काम करेल असं.
आपल्याला माहीत आहे की बाबा आता पण कोण विकास केलं कोण विकास केलं नाही, देगलूर शहराला सगळ्यांना माहीत आहे आणि मोठ्या नेत्याला आपण काही बोलणार नाही. पण या मागच्या लोकसभेला सुद्धा सर्व दिग्गज नेते या ठिकाणी काम केलेले होते, तेव्हा सुद्धा आमच्या देगलूरची जनता दाखवून दिलेलं आहे आणि Degloor-Biloli मतदारसंघ सर्व लोकांनी दाखवून दिलेलं आहे की या बाबा सर्वात श्रेष्ठ कोण जनता आणि मतदान करणारे कोण जनता. मग त्याच्यामुळे कोणी कितीही काय केले, परवा ह्या ठिकाणी आणि या ठिकाणी कार्यक्रम घेतले तर त्या ठिकाणी किती लोक होते आम्हालाही माहीत आहे आणि किती वेळेस प्रवेश करून घेतले, एका माणसाचे ते 4-4 वेळेस प्रवेश करून घेतले. आणि परवा सुद्धा मागचे जेवढे जुने लोक BJPचे होते त्यांच्यासोबत एकही BJPचा माणूस त्यांच्या स्टेजवर नव्हता. हे खरं म्हणजे काँग्रेसचा विजय आहे. आज त्यांच्यासोबत जुने BJP वाले कोणीच नाही.
जुने BJP आले काय काँग्रेसमध्ये येण्याची शक्यता आहे?
येतील न येतील पण काँग्रेससोबत त्यांनी 100% राहणार आहेत.
त्यांच्या त्यांच्या मतभेद आणि त्यांना विरोध मधल्यामध्ये आहे.
आणि परवाच आमचे भास्कर दादा सुद्धा पाटील साहेब या ठिकाणी काँग्रेस प्रवेश केल्यामुळं त्यांचे भरपूर या ठिकाणी 20-25 हजार मतं त्यांचे स्वतःचे आहेत, काय फरक पडणार नाही. आणि सगळ्यांना माहीत आहे की ज्या गद्दार लोक आहेत त्यांना पाडल्याशिवाय त्यांनी आमची जनता थांबणार नाही.
आपण पाहू शकता, या ठिकाणी माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरसटवारांना नाव न घेता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी टीका केलेली आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडला कोणताही उमेदवार असला तर महाविकास आघाडीचा उमेदवार 80 ते 1 लाख मताधिक्याने विजयी होऊन येणार, असं त्यांनी आपला मत व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन सोबत मी साक पटेल, NCN news TV.